हे हे, मौसम आहे मस्ताना, भिकारवाडीचा सरपंच असताना. जोपर्यंत 500 रुपयात आपलं मतदान विकणारे फिकार चोट लोक गावात आहेत, तोपर्यंत सरपंच दगडूच होणार भाव. आता खातो सगळी ग्रामपंचायत.
नमस्कार सरपंच दगडू टमरेल तोंडे.
नमस्कार धोंडूराव. झालो का नाही भिकारवाडीचा सरपंच धोंडूराव?
हो सरपंच दगडू शेठ, पण तुम्ही तुमची फाटकी चड्डी जी गहाण ठेवली होती आणली का नाही सोडवून सावकाराकडून?
अरे धोंड्या, ती फाटकी चड्डी राहू दे आता त्या सावकाराला घालायले. आपण नवी घेऊ आता कडक.
मजा आहे बाबा दगडू शेठ तुमची.
धोंड्या, तुही पण फाटली असेल माया मागं फिरून फिरून, ती पण शिवून घेऊ सस्त्या टेलर कडून एखाद्या.
मी पण जुनी नाही घालणार दगडू शेठ.
बर चाल, तुला पण घेऊ एक नवी. चाल धोंडू शेठ, बसून बोलू चाल.
नाही दगडू सरपंच, तुम्ही बसा, मी राहतो उभा. मला पण दोन अंडरपॅन्ट घ्या बर दगडू सरपंच, चट्ट्या पट्ट्याच्या.
हा धोंड्या, तुला चट्ट्या पट्ट्याच्या घेऊ.
बर दगड्या भाऊ, तुला भेटायला कार्यकर्ते आले आपले.
अरे धोंड्या बाबा, या फॅन्ड्रील तरी हानल मल.
नाही हो दगडू सरपंच, तुमचाच कार्यकर्ता आहे तो.
हा, आपला फॅन्ड्री लय गरीब आहे. बर धोंड्या, याला काळा चहा पाज आणि दे घरी पाठवून.
दगड्या भाऊ, त्यानं आपल्याला मतदान केलं.
हो का? म्हणून मी वही चड्डी पण गहाण ठेवली होती त्या सावकाराकडे. मला माझ्या बापानं ढुंगणावर वळ येऊस्तोवर मारलं ते वेगळं.
मला माहिती आहे दगड्या भाऊ, त्या बापानं तुला गावात पळू पळू मारलं.
अरे बापा, मग म्हातारा लय खराब, पुन्हा मला घरात नेऊन कपडे फाटुस्तावर आणलं रे बाबा. पण झालो का नाही भिकारवाडीचा सरपंच? धोंड्या, दोन्ही कुल्ले सुजवले माया बापानं, महा त्रास मला माहित रे बापा.
<laughs>
खोटं वाटते का तुला? दाखवू का ढुंगणावरचे वळ?
नको दगड्या भाऊ, घरी जाऊन जेवण करायचं मला.
धोंड्या, आपले कार्यकर्ते घरी पाठवा, आपल्याला जरा महत्वाची चर्चा करायची.
शंकरपाळ्या, जब्या, भांडरी, घरी जा, मी येतो नंतर.
तू पण घरी जाय जब्या, तुला चपटी पाठवतो घरी. मी आता काय काय करतो पाय धोंड्या.
काय करता सरपंच दगडू टमरेल तोंडे?
गावातल्या नाल्याचे पैसे खातो, पांदीतल्या रस्त्याचे पैसे खातो, घरकुलातल्या स्कीमाचे पैसे खातो धोंड्या.
मग विकासाचं काय दगडू सरपंच?
कोण विकास? त्याचं मला काय करायचं? त्याचे मायबाप पाहतील.
गावाचा विकास दगड्या भाऊ, गावाचा विकास.
ते गाव पाहिल.
मग देशाचं कसं होईल दगड्या?
ते देश पाहिल.
तुला चड्डीत हागुस्तवर आणलं पाहिजे दगड्या.
हा जाय जाय धोंड्या, तुला चड्डीच नाही घेत चट्ट्या पट्ट्याची, जाय बळ. भिकारवाडीचा सरपंच झालो रे झालो.
चलो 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 चलो, ग्रामपंचायत खातो आता सगळी.